नमस्कार मंडळी, अजिंक्य महाराष्ट्र न्यूज मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पिंपळनेर येथील जय मल्हार अ, चहा सेंटर या ठिकाणी आलेलो आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हे सेवत आहेत. अ, या चहाची एक खासियत आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. अ, प्रत्येक दुकानामध्ये गेलं तर प्रामुख्याने आपल्याला अ, काही नेत्यांचे यांचे फोटो पाहायला मिळतात, परंतु हे असं एक चहाचं स्टॉल आहे ज्या ठिकाणी संत महात्मा थोर सेनानी यांचे फोटो लागलेले आहेत. बघा, हे आपल्या अ, राष्ट्रसंत आहेत ज्यांनी आपल्या या देशासाठी समाजासाठी कामं केलेली आहेत. या ठिकाणी बघताय तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर सेनानी, अण्णाभाऊ साठे, बरेच अ, नेते मंडळी आणि ज्यांनी आपल्या देशासाठी प्राण आपले घालवलेले आहेत, असे थोर सेनानी या ठिकाणी बघताय तुम्ही. असे या स्टॉल वरती आम्ही आलेलो आहोत. अ, चहाच्या एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हे सेवेमध्ये आहे. खूप खासियत आहे आणि चहाही त्या उत्तम प्रतीचा आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही, या ठिकाणी पुण्याचे राजेंद्र सर बसलेले आहेत. या ठिकाणी काही अ, ग्राहक सुद्धा बसलेले आहेत. अ, खूप अ, भारी वाटतं या ठिकाणी आपण काही लोकांच्या मुलाखती घेऊ. नमस्कार सर, काय नाव आपलं?
धनराज उमरे.
अ, काय वाटतं या चहाच्या दुकानामध्ये अ, एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनची सेवा आहे आणि या अ, प्रत्येक दुकानामध्ये आपण पाहिलं तर वेगवेगळे फोटो असतात किंवा घरच्यांचे असतात. या ठिकाणी आपल्या देशाला ज्यांनी बलिदान केले अशा थोर अ, नेत्यांचे, संतांचे फोटो लावले. काय बोलाल याबद्दल?
पाहून एकदम एक आगळा वेगळा वाटतं काहीतरी.
आगळं वेगळं वाटतंय. वा, छान. म्हणजे एक चांगला उपक्रम. वा सर, तुम्हाला काय वाटतंय? नाही, बोला दोन शब्द. पण छान वाटतंय या ठिकाणी बघा, हे थोर सेनानी लावले. असा उपक्रम प्रत्येकाने लावला आणि आपले थोर सेनानी आपले देशासाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांचे फोटो इथं बसल्यानंतर नक्कीच तुम्हाला आठवण येईल. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज, मी अंकुश सवालाख, थेट पिंपळनेर धुळे येथून. धन्यवाद.